माझी शाळा सुंदर शाळा ग्रामविकास मंडळ नवलनगर संचलित पंडित जवाहरलाल नेहरू सहकारी शेती विद्यालय व इंदिरा गांधी कन्या विद्यालय, नवलनगर, तालुका धुळे, जिल्ह्याचा 1992-93च्या दहावीचा स्नेहसंमेलन मेळावा उत्साहात संपन्न. धुळे तालुक्यातील नवलनगर येथील माझी शाळा सुंदर शाळा ग्रामविकास मंडळ नवलनगर संचलित जवाहरलाल नेहरू सहकारी शेती विद्यालय व इंदिरा गांधी कन्या विद्यालय, नवलनगर, तालुका जिल्हा धुळे या शाळेचा 1992-93 सालच्या वर्षाच्या दहावीच्या बॅचेसचा इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहसंमेलन मेळावा अतिशय उत्साहात आज पार पडला. आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता या ठिकाणी कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री नानासो विजय नवल पाटील, नवलभाऊ प्रतिष्ठान मानद संचालक गरुड सर, गोसावी मॅडम, VR Patil, माजी मुख्याध्यापक गोसावी सर, माजी मुख्याध्यापक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष PC Thakare sir, DB Patil, DS Patil, YR Patil, DK Pawar, SN Patil, SR Patil, Nandu Gopal आदी सर्वच माजी मुख्याध्यापक, शिक्षक, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते व माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या प्रसंगी या ठिकाणी 150 ते 200हून अधिक माजी विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी मुख्याध्यापकांना, शिक्षकांना या ठिकाणी श्री छत्रपती शिवरायांचा पुतळा या ठिकाणी सप्रेम भेट म्हणून देण्यात आला. तर यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी विद्यार्थ्यांनी आपले अनुभव, 1992-93 सालचे अनुभव, त्या काळात शिकलेल्या विद्यार्थ्यांसमवेत, शिक्षकांसमवेत आलेले अनुभव या ठिकाणी अनुभव, जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. तर कार्यक्रमासाठी माजी विद्यार्थी, माजी मुख्याध्यापक यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतला. कार्यक्रमाच्या शेवटी या ठिकाणी सर्व माजी विद्यार्थ्यांनी स्नेहभोजनासह अतिशय उत्साहात स्नेहसंमेलन कार्यक्रम पार पडला.
कारण मी अनेक शाळांना भेटी देतो, अनेक संस्थांमध्ये जातो, माझ्या साऱ्याच संस्थांशी संबंध आहे. पण खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांची शैक्षणिक जडणघडण तुम्ही ज्या इच्छेने केली, तुम्ही सारे शिक्षक त्या सन्मानाला पात्र आहात. कारण शाळा चाल
मला सासवा सुद्धा चांगल्या भेटल्या असतील आणि आमचे जावाई सुद्धा चांगले भेटले असतील. तसेच मुलांच्या चेहऱ्यावर सुद्धा चांगला आनंद आहे. जरी शेतकरी असतील, काही असतील, तरी ते आज आहे जैशी स्थिती आहे तैशा परी आहे, कौतुक तूप आहे संचिताची. म्हणजे शेवटी समाधान जीवनामध्ये अतिशय महत्त्वाचं असतं. जीवनामध्ये समाधान अतिशय पैशांवर समाधान नसतं.
तुमच्या कुटुंबामध्ये सुद्धा समाधान नसतं, फक्त तुम्ही मानलं तर समाधान असतं. आणि अशा प्रकारचं समाधान या तुमच्या सर्व ग्रुपमध्ये या ठिकाणी दिसतंय. आता माझा बाचा बामपरून या ठिकाणी आलेला आहे. तो दहावीला इथं होता, विश्वनाथला त्याचे मामा होते. तर अशा पद्धतीने ज्या वेळेला मी जेव्हा माझं मामाचं गाव जवळ असल्यामुळे मी इथं यायचो आईबरोबर, तर त्यावेळेला हा जो रोड होता आणि तिकडचा आंबोडेकडे जाणारा रस्ता जो होता आणि इकडे सातारण्याकडे जाणारा रस्ता जो होता, सातारण्याकडे जाणारा रस्ताच थोडाफार बरा होता. हे दोघं रस्ते इथं अक्षरशः हे चोपडे कोंडावरचे लोक, शेतकरी लोक ज्यावेळेला कापूस विकायला जायचे वगैरे मार्केटला, तर त्यावेळेला अक्षरशः इथं लुटमार व्हायची. पण असं म्हटलं जातं की माणसाचं नशीब आणि जमिनीचा अंत हे कोणीही पाहू शकत नाही, कारण कोणाच्या नशिबामध्ये काय येईल हे काही सांगता येत नाही. नानासाहेबांनी या ठिकाणी भाऊंनी त्यावेळेला फक्त रामदासदादा आणि भाऊंनी इथं सुरुवात केली आणि हे नंदनवन आज आपल्याला पाहायला मिळतं. नाही तर 50 वर्षापूर्वीची परिस्थिती तर अतिशय वाईट होती. अक्षरशः मोहाडीला फक्त हायस्कूल होती. सातारण्याचे काही मुलं जायचे, नावरानावरीचे मुलं हे फागण्याला जायचे, मग चोपडे कोंडावळ असेल, आंबोळा असेल, तर अशा पद्धतीने फागण्यापर्यंत जायचे. पण आज या ठिकाणी शिक्षणाची अतिशय चांगली सोय झालेली आहे, म्हणून मी नानासाहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
या शाळेतले माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, मला आज तुम्ही अध्यक्षपद दिलं, मला थोडं संकोचासारखं झालं त्यावेळेस, कारण नानासाहेब इथं होते तेव्हा आणि औपचारिक का असेना पण नानासाहेबांना ते पद दिलं गेलं पाहिजे होतं. त्यांनी ते नंतर जाताना हँडओव्हर केलं असतं, पण ठीक आहे, तुमचा थोडासा अनुभव तिथं कमी पडला. तर हा या वर्षातला तिसरा मेळावा आहे. मागचे दोन्ही मेळावे अतिशय सुंदर झाले आणि जसं उत्तरोत्तर प्रगती होत जाते तशी या मेळाव्यांमध्येही अशी थोडीशी इम्प्रूव्हमेंट होत चाललेली आहे, म्हणजे अधिक खुलत चाललेला आहे मेळावा. तुम्ही मोठ्या संख्येने आज आवर्जून उपस्थित राहिले आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी शिक्षकांबद्दल, माझ्याबद्दल खूप काही प्रशंसोद्गार काढलेत. म्हणजे आम्ही खरोखर तुमच्या जीवनामध्ये एवढी प्रगती साधू शकलो याची आम्हाला शंका वाटते कधी कधी, कारण आता बरेचसे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी अतिशय चांगल्या हुद्द्यावर आहेत, जीवनात यशस्वी झालेले आहेत. मग ते काही कंपन्यांमध्ये असतील, काही शिक्षकी पेशामध्ये असतील, काही उत्कृष्ट शेतकरी असतील, परंतु प्रत्येकजण हा समाधानी आहे. आणि आपल्याला जे काही शाळेमध्ये ज्ञान मिळालं, या ज्ञानाचा फायदा तुम्हाला झालेला आहे, हे जेव्हा तुम्ही इथं व्यक्त केलं तर आम्हाला सुद्धा भरून आल्यासारखं झालं. कारण बऱ्याचदा आता समाजामध्ये आम्ही वावरताना बरेचसे माजी विद्यार्थी शिक्षकांच्या कामाबद्दल नाराजी व्यक्त करतात किंवा इतर शाळांमध्ये सुद्धा जे शिक्षकवृंद असतात यांना वेगवेगळ्या काही वाईट सवयी असतात. असे शिक्षक बोटावर मोजण्यासारखे असतात, परंतु हे लक्षात राहतात आणि त्याच्यावरनं म्हणजे जसं सीतावरून भाताची परीक्षा आपण करतो तसं काही निवडक 5-7 लोकांवरनं सर्व शिक्षक जमात ही बदनाम होत असते. आता मागे कोणीतरी चेष्टेने असं म्हणालं होतं की एक दारूचा बार चालवणारा माणूस, त्याने असं सांगितलं, जोपर्यंत शिक्षकांना गव्हर्नमेंट पगार देत आहे तोपर्यंत आमच्या धंद्याला मरण नाही. म्हणजे ही प्रतिक्रिया ऐकल्यानंतर वाईट वाटलं की बुवा शिक्षकी पेशामधले लोक किंवा गव्हर्नमेंट यांना पगार देत आहे म्हणून शिक्षक लोक इतके व्यसनी झाले आहेत का? परंतु बाहेर अशी चर्चा केली जाते. आम्ही जेव्हा या शाळेमध्ये लागलो तेव्हापासून असं मनाशी खुणगाठ बांधली की आपण असं वागून दाखवायचं की आपलं कोणीतरी अनुकरण केलं पाहिजे. म्हणून आम्ही व्यसनापासून 4 हात लांब राहिलो आणि ज्या ज्या काही वाईट गोष्टी असतील समाजामध्ये चालू त्याच्यापासून आम्ही 4 हात लांब राहिलो. दुसरी गोष्ट अशी की शिक्षक हा विद्यार्थ्यांना शिकवत असताना डायरेक्ट इनडायरेक्टली काही संस्कार करत असतात. ते सांगत असतात की व्यसन करणं वाईट आहे किंवा इतर काही वाईट गोष्टी, वाईट पायंडे आहेत, त्याप्रमाणे वागणं वाईट आहे. असं जेव्हा आम्ही तुम्हाला सांगतो मोठ्या अभिमानाने आणि आम्ही जर चुकत असू तुम्हाला आम्ही वर्गात असं सांगितलं आणि हळूच बाहेर येऊन एखाद्या विद्यार्थ्याला सांगितलं, हे 5 रुपये घेऊन एक तंबाखूची पुडी घेऊन ये, तर आमची त्या ठिकाणी काय इमेज राहिली? आणि म्हणून आम्ही ही इमेज सांभाळली. आज नवलनगर येथील पंडित नेहरू सहकारी शेती विद्यालयच्या 1992-93च्या इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांचा स्नेह मिलन मेळावा आज येथे संपन्न होत आहे. या मेळाव्यासाठी जवळजवळ 32-33 वर्षानंतर जे माजी विद्यार्थी होते ते विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी एकमेकांशी संपर्क साधून आज ते सगळेजण या ठिकाणी एकत्र आले आहेत. उद्देश एवढाच की आपण इतक्या वर्षानंतर पुन्हा एकमेकांना भेटावं, एकमेकांचं हितगुज विचारावं, एकमेकांना कोणत्या वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आहेत त्यांची विचारपूस करावी, सुखदुःख वाटप करावं, या उद्देशाने हा मेळावा इथं आयोजित केला होता. तर या ठिकाणी आमचे या विद्यालयातले 80पासून तर 93पर्यंत या विद्यार्थ्यांना शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांनासुद्धा त्यांनी या ठिकाणी आमंत्रित केलेलं होतं. आणि या सर्व मेळाव्या निमित्ताने या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत माननीय नानासाहेब विजय नवल पाटील, माजी केंद्रीय दळणवळण उपमंत्री, हे सुद्धा आवर्जून उपस्थित होते. त्यांनी या विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला. तर त्यांनी विद्यार्थ्यांना एवढंच सांगितलं की ही जी भूमी, या भूमीमध्ये जे जे उपक्रम होतात ते अतिशय यशस्वी होतात आणि नवल भाऊ आणि नानासाहेबांनी जे हे रोपटं लावलेलं आहे त्या रोपट्याचा आता वटवृक्ष तयार झालेला आहे. विविध वेगवेगळ्या शाखांचं जाळं नानासाहेबांनी धुळे आणि जळगाव या दोन्ही जिल्ह्यांमध्ये विणलेलं आहे. नानासाहेबांनी आणखी एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला की ग्रामविकास मंडळ नवलनगर ही जी संस्था आहे या संस्थेला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यामुळे सुवर्ण जयंती उत्सव या संस्थेचा व्हावा असं त्यांनी माजी विद्यार्थ्यांना पण सांगितलं आणि त्यांचाही काहीतरी या ठिकाणी त्याच्यात कॉन्ट्रीब्युशन व्हावं, कॉन्ट्रीब्युशन आर्थिक नव्हे परंतु विचारांचं आदानप्रदान व्हावं. आणि या कार्यक्रमासाठी साधारणतः जानेवारीमध्ये सुरुवात होणार आहे आणि वर्षभर हा सोहळा चालणार आहे. तर याच्यामध्ये मग विविध व्याख्यानमाला असतील, विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील किंवा क्रीडा स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, अशा विविध स्पर्धांचंही आयोजन ते करणार आहेत. आणि जे एकदम नामांकित असे वक्ते आहेत त्या वक्त्यांना या ठिकाणी पाचारण करून विद्यार्थ्यांना त्याचा लाभ करून देणार.